एका दिवसात नोटबंदी होऊ शकते, एका दिवसात लॉकडाऊन लागू शकतो, पण एका बलात्कारीला फाशी का नाही होऊ शकत? त्या चिमुकलीला न्याय पाहिजे बरं का सरकार.
जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत जनतेचा आक्रोश चाललाच आहे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
माझी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे गृहमंत्री यांना विनंती आहे की जो पोलीस ऑफिसर आहे, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, जर तो असा नालायकपणा करत असेल तर त्यांनी वेगळा आयोग नेमून चार्जशीट कशी खंबीर करता येईल आणि गुन्हेगाराला कशी शिक्षा देता येईल यासाठी प्रयत्न केला जावा.
तर याच गोष्टीची लाज वाटते. आपलं महाराष्ट्र सरकारमध्ये जर 3.5 वर्षाची मुलगी सुरक्षित नाही राहू शकत तर आपल्या या आया बहिणी ज्या बिचाऱ्या जॉबला कामाला जात आहे हे कसं काय सुरक्षित राहतील? मला भारत सरकारपासून फक्त एवढीच अपेक्षा होती. मला लाज वाटते सरकार आज जर 3.5 वर्षाची मुलगी जर भारतामध्ये जर आपल्या काना देशमध्ये महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही राहू शकत तर आपल्या या आया बहिणी ज्या बाहेर जॉबाला कामाला जाते यांचं काय करायचं? सर, आम्हाला तुम्ही न्याय द्या आणि जो न्याय आहे तो आजच झाला पाहिजे, न्यायाला झालाच पाहिजे साहेब.
शिक्षा ही फार कमी त्याच्यासाठी. जसं त्याने त्या मुलीला तडपून तडपून मारलेले, त्याच्या आधी लिंग कापलं पाहिजे आणि त्याच्या अंगावर तेल टाकलं पाहिजे, त्याच्यावर मीठ आणि तिखट चोळलं पाहिजे. जितका त्रास त्या मुलीला मरताना झालाय त्याच्यापेक्षा जास्त त्रास त्याला झाला.
मिळालाच पाहिजे. आज मालेगाव बंद केलाय, जर आमच्या यज्ञ दिदीला न्याय नाही मिळाला तर आम्ही उद्या अख्खा महाराष्ट्र बंद करू. यज्ञ दिदीला न्याय, यज्ञ दिदीला न्याय, त्या आरोपीला फाशी, भावांचं चौरंग.
राज्यामध्ये आम्ही महिला, आमच्या मुली सुरक्षित नाहीयेत आणि फास्ट ट्रॅक कोर्टात सुद्धा ही केस चालवली जाईल, तारीख पे तारीख पडेल, पण आम्हाला आरोपीला ताबडतोब फाशी झाली पाहिजे. एकाच तारखेमध्ये फाशी झाली पाहिजे, तारीख पे तारीख नको. आणि म्हणून मी सर्वांना आवाहन करते की आरोपीला फाशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण सगळे एकत्र राहूया. पुराव्याची गरज नाहीये, एवढा माहित असल्यावर 4 दिवसापासून नराधम जिवंत आहे. 4 दिवसापासून कोणत्या कष्टाने महाराष्ट्र सरकार करायचं काय? काय करायचं महाराष्ट्र सरकारने? आज आदिवासीचा बी असाच विषय झाला. आपण असाच विषय.
आपण भाषण ऐकायला आलेले नाहीये. आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला दुसरं काहीच नको.
माझ्या भाषणाला न्याय पाहिजे. मी इथं भाषण ऐकायला आलोय. माझ्या भाषणाला
आम्हाला न्याय पाहिजे.
भाषण ऐकायला आले का इकडे? आपल्या बाया इकडे.
कृपया स्टेट बँकच्या बाजूने रस्ता मोकळा आहे. शामराव, मी विनंती करतो, महिलांना पहिले प्राधान्य द्या, महिलांना पुढे जाऊ द्या. आज हा आक्रोश मोर्चा यशस्वी संपन्न झाला. या ठिकाणी उपस्थित सगळे राजकीय पक्ष, सर्व व्यापारी बंधू, सगळे पत्रकार बंधू, पोलीस दल, मालेगाव महानगरपालिका, महिला वर्ग, माझे पोलीस सहकारी मित्र, मालेगावातील तमाम संघटना, मालेगावातील तमाम संस्था, धार्मिक संघटना यांचे शोकाकुल मालेगावकर म्हणून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी जनआक्रोश मोर्चा संपल्याचे जाहीर करतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम. महिलांना जागा करा, महिलांना कृपया महिलांना जाण्यासाठी जागा करून द्या. हो, सहकार्य करा, सर्वांनी सहकार्य करा. महिलांनी जागा करून द्या. महिला मंडळांना पहिले जाऊ द्या पुढं. लहान लहान चिमुकल्या या ठिकाणी उपस्थित झालेल्या होत्या. कृपया.
एक दिवसात सरकार बदलू शकते तर एक दिवसात त्याला फाशी का नाही होऊ शकत?
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला एवढंच म्हणायचं आहे.
होऊ शकत. आम्हाला न्याय द्या, न्याय. आम्ही न्याय घ्यायला आलो तो आम्हाला
आरोपीला फाशी आम्हाला नाही.
नोट बदलून देता, एक दिवसात सगळं करून देता, एक दिवसात याला फाशीच झाली पाहिजे.
फाशी.